या चिमण्यांनो परत फिरारे या गाण्याची चाल लता मंगेशकर यांना समोर ठेवून खळे काकांनी बांधली. मात्र लता मंगेशकर यांना वेळ नसल्यानं ते गाणं दुसऱ्या कोणाकडून तरी गाऊन घ्यावं असं लता मंगेशकर यांनी खळे काकांना सुचवलं. परंतु हे गाणं मी लता मंगेशकर यांच्यासाठीच बांधलं आहे, तेव्हा त्याच ते गातील असा आग्रह खळे काकांनी धरला. अखेर खळे काकांनी थेट लता दिदींना सांगितलं की हे गाणं तुम्हीच गावं अशी माझी इच्छा आहे. यावर लता दिदींनी आपली डायरी बघितली आणि सांगितलं की 1.5 महिना तरी आपल्याला वेळ नाही. इकडे जिव्हाळा चित्रपटाच्या निर्मात्यांना चित्रपट रिलीज करण्यासाठी फार घाई झाली होती. शेवटचा उपाय म्हणून खळे यांनी गाण्याची चाल ऐकण्याची गळ लता दिदींना घातली. त्यांनीही ते मान्य केलं. चाल ऐकल्यानंतर त्यांना ती इतकी आवडली की त्या म्हणाल्या, मी माझ्या कार्यक्रमात कितीही व्यस्त असले तरी हे गाणं मीच गाणार. नंतर त्यांनी ते गाणं गायलं आणि आपण खळे यांना नकार दिला असता तर मोठं सुंदर गाणं गमावलं असतं याची जाणीव त्यांना झाली. त्यांनी ते गाणं गायलं हे आपल्या रसिक प्रेक्षकांचं सुद्धा अहोभाग्य. गाणं गाऊन झाल्यानंतर लता दीदी स्टुडिओतून बाहेर पडत असताना दिग्दर्शकांच्या सहाय्यकानं खळे यांना विचारलं की मानधनाचं काय? खळे म्हणाले, ते तुम्हीच बघून घ्या. मग त्याने शक्य तेवढे पैसे पाकिटात भरले आणि ते पाकिट तो लता दीदींना देऊ लागला. त्यावर दीदी म्हणाल्या, कसले पैसे? मी तुमच्यासाठी नव्हे तर खळ्यांकरता गायले, मी मानधन घेणार नाही. गाणं इतकं अप्रतिम होतं की ते गायल्यानेच माझं मानधन मला मिळालं.